रोहित, त्या डोंगरापर्यंत आपलं वावर आहे.
हं? हो.
सगळेची सगळं. तू नुसता गावात मिरत फिरतो, वावरात येत नाही, काय नाही, बघत नाही.
म्हणे पडीत वावर येता.
हा.
हे माझ्या नावावर सर्व नाही.
तुझ्या वावर नाव करायचं?
हम्म. हो.
का?
तो मग म्हणजे हा
अरे तू माझ्या बायकोचा भाऊ आहेस, माझा मेवणा आहेस तू.
हम्म.
तू काय माझा भाऊ नाहीस. हा, एक वेळेस माझी बायको म्हणली असती ना माझ्या नावा करा, तर त्याला तर काहीतरी लॉजिक होतं.
मग तुम्हाला
ह्याला काही लॉजिकच नाही राव. तुझ्या नाव कसं काय करणार मी?
मेवना नाही मी तुमचा.
काही आणलं की तुला, तू माझ्या बरोबर आहे, जसं काय माझी बावकीच आहे तू. कशाला बी मला हे पाहिजे.
काय राव, हे असं नसतं राव दाजी.
अरे सारखं कशाला बी हे करतोस? वावर असतं का नावचं?
मोबाईल दिला तुम्ही, आता वावर द्यायला काय होतंय?
हा, मोबाईल एक मोबाईल राहिला, वावर वेगळं आहे, मोबाईलची गोष्ट वेगळी आहे. काही उगा आपलं ह्याला काय सांगून उपयोग नाही बरं का. हे आपल्याला हिस्साच मागायला लागले कशात बी. आता ही घरी बसले, ती पाण्याला गेली. मला काय वाटतंय पाण्याला जावा आणि तिला सांगावा. ऐक ना, मी काय म्हणतोय,
काय हो?
ते काय घरी ते सारखं असतं.
कोण?
ते तुझा भाऊ.
मग काय झालं?
काय प्रायव्हसी नावाची गोष्ट आहे, काय बोलता पण येत नाही. सारखं असतं तिथं, इकडं तिकडं इकडं तिकडं. म्हणून आता पाण्याला आली म्हणलं बोलाव तुला.
तुम्हाला काय बोलायचं? काय बोलायचं असं तुम्हाला?
मला होय त्याला काही समजून सांग ना, त्याला जाना म्हणावं तिकडं.
हा, कुठं?
अरे किती दिवस झाला आता ते इथं राहिले, 2 वर्ष होत आले त्याला.
मग काय झालं?
हे का ना आश्रम आहे होय? हा, त्याला सांग, त्याला जायचं सांग.
नाही, मग ते बहिणीपाशी नाही राहणार तर कोणापाशी राहणार? तुम्ही एक जायला सांगा म्हणतात.
अरे महाराष्ट्रात कोणत्या बहिणीपाशी त्यांचे भाऊ राहतात आयुष्यभर? हा हा, आता 2 वर्ष झालंय ना, किती दिवस झाले?
आयुष्यभर नाही.
सारखी त्याचीच बाजू किती.
मग भाऊ आहे ना माझा.
अरे ते हिथं राहून राहून त्याला असं वाटायला लागलं हिथलं वावर, हिथलं घर, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याच आहेत. कशात मी मला हिस्सा मागायला लागले.
शक्यच नाही, माझा भाऊ असं करू शकत नाही. काय बी नका म्हणे जाऊ उगाच.
काय नाही, कालचाच विषय, आम्ही रस्त्याने चाललो होतो, मला म्हणतो नाही ती शेत माझं आहे, माझ्या नावावर करा. काय
माझा भाऊ नाही तुमच्यासारखा काही बी म्हणाले.
मी तुला ऐकूनच घ्यायचं नाही म्हण ना, सगळं तुझ्या मनातच करायचंय.
काय?
तू तर कशी ऐकणार, तू बी त्याचीच बहीण आहेस.
हा मग बरं, तेवढा हंडा घेऊन जा, भरलाय ते. चला.
तिकडे फेकून हांडा,
आव ते घेऊन.
मला हांडा घ्यायला लावतो.
माझी जुल त्यांनी चढ एड्या केलं नाही तुला बापाची माया, केलं नाही तुला बापाची माया.
काय बापा प्रेम होतो चाललंय बाबा तुझं. थांबव जरा हे. अरे थांबव ना, मोडीची बारका लेकरासाठी असतं, मोठ्याला सांड माणसासाठी नसतं हे.
मी बारीकच आहे ना.
कशाचा बारीक आहे तू?
हा
तू फक्त स्वतःला बारीक समजितो.
हा,
अरे तुझं पर लग्नाचं वय होऊन गेलंय आणि तू म्हणतो मी बारीक आहे.
बरं मी काय म्हणतोय, इथं काय आपल्या गावामध्ये रे?
हम्म.
तुमचं गाव किती भारी आहे, हाय का नाही? तुमच्या गावात लय करमत बरं का.
पण माझ्या बहिणीपाशी आलोय ना.
अरे आलाय बहिणीपाशी, पण तू इथून जा.
हम्म. का म्हणून?
कमा म्हणजे इथं काय करतो तू एवढा दिवस?
माझ्या बहिणीपाशी मला राहायचंय.
असली चिल्लर चाळी नको खेळू नको, थांब जरा.
मला माझ्या बहिणीपाशी राहायचंय.
ते बारका लेकराला इथं लावले ग्रामपंचायतवाल्या लोकांनी, बारकाला लेकराला खेळायला लावलेले हे. तू टाकशील मोडून, उतर खाली.
हम्म.
तू काय साधं वजन आहे तुझं, लागला खेळायला, ये इकडे. मी काय म्हणतो, गावाकडे जा.
हम्म.
तुझं आता लग्नाचं वय झालंय, तुला काहीतरी कामधंदा बघावं लागन, काहीतरी कामधंदा करावा लागन. तुझं लगीन कसं होईन असं मोकार? बरं बहिणीपाशी राहून तुझं लगीन होईन का? हा?
बहीण बघून नाही समजी पाहुण्या रावऱ्यात.
बहीण काय बघन, बहीण बघत असते कुठं?
बहीण आहे, तुम्ही आहे, तुम्ही बसतात.
अरे म्हणजे तू माझ्यापाशी राहा, तुझं लग्न लावून देतो आणि तुम्ही दोघं माझ्यापाशी राहा. जमते, मी सांभाळतो सगळ्यांना.
नाही काय झालं पण.
दाजी कशाला झालात?
हा.
दाजी काय तुमचे सगळे लोक सांभाळायला झाले काय दाजी? मी हा अवघड चाललंय बाबा. बायकोला सांगितलंय, तिला तर अक्कल आहे ना, तिथं हाय येड, त्याला किती सांगितलेलं समजत नाही. पण हिला सांगितलं मी की त्याला गोड बोलून लावला का? अरे 2 वर्ष झाले पार. जाऊ दे, सासऱ्याला सांगू, बघू काय होते ते. हा हॅलो, हा ते रोहितला किती दिवस ठेवायचे इकडं? अहो तो सुधारायसाठीच माझ्याकडे तुम्ही त्याला पाठवलंय, पण किती दिवस असतं? बघता बघता 2 वर्ष झाले ना. अरे काय समजून घेणार आहे मी आता काय? अहो तो नाही ऐकत माझं काही, तो सुधारण्यापेक्षा बिघडत चाललाय. नाही नाही, मी काय ठेवीत नाही, तुम्ही त्याला घेऊन जा. म्हणजे रोहितला नेणार नाही तुम्ही? काय राहू राहू द्या, बघतो माझ्या पद्धतीने काय करायचं ते. ये ना, बस ना.
आई पण इकडे कसं काय तू?
हे माझं घर नाही पलीकडलं.
अच्छा, इथं घर आहे तुझं?
हा, मग हे गाव आहे माझं.
हा का?
मी हे प्रश्न तुला विचारा पाहिजे, तू कस काय इथं?
अरे माझे पण इकडे रिलेटिव्ह आहेत ना, तर त्यांच्याकडे मी पण आलते.
आणि हे हरण बिरण काय मिळेल बाबा?
अरे ते जरा काम होतं म्हणून आलते घेऊन.
असं आहे का?
हा.
बर बर.
कस काय मग कॉलेज वगैरे सुटलं तुझं इकडंच आणि आलास निघून?
काय आता होतो आता BSc third year पत होतो, पण पुढचं मग नाही झालं मला. जाऊन द्या म्हणलं आता ग्रॅज्युएशन कसं तरी येडवाकडं झालं.
हा.
पुढे नको म्हणलं आता.
अच्छा अच्छा. का रे, करायचं ना कंटिन्यू.
जाऊ दे, काय रानातले काम बी म्हणलंय उद्योग माझे, जाऊ दे म्हणलं आता.
रानातले काम असतात ना इकडे तुझ्या मागे, बरोबर आहे.
तुझं काय चाललंय बाकी?
काय नाही, मस्त आहे, मजेत आहे.
मस्त आहे ना?
हा, इकडे रिलेटिव्हचा इथे कार्यक्रम होता तर म्हंटल चला.
हा. हम्म.
मग त्याच्यासाठीच हे हार वगैरे घेऊन आलते.
लग्न बिग्न केलं का नाही?
नाही अजून.
नाही केलं?
तुझं झालंय?
मी केलं ना मागल्या वर्षी.
अच्छा, बोलवलं नाही, चोरूनच ती खाल्ली का?
<laughs> नाही, ते गडबडी गडबडीत झालं जरा.
अच्छा अच्छा.
पण ते नंबर बी नव्हते कुणाचेच माझ्याकडे, आणि ते मी मध्ये मध्ये मोबाईल माझा हरवला, सगळ्यांचेच नंबर गेले बघ. हम्म.
अच्छा, तुझा पण नव्हता नंबर, मी विचारलं नंतर तर म्हणे तो नाहीये, त्याने ऍडमिशन चेंज केलं असं बोलले काही जण फ्रेंड्स आपले.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग मग त्याच्यानंतर काय, मग मी पण कॉलेज चेंज केलं.
हम्म. आता कुठं असते?
आता मी तिकडेच असते.
तिकडे कुठं?
पुण्याला. त्यांची रिक्वेस्ट होती म्हणे साडी घालून ये ना, असं तसं, हे आता चलता पण येत नाही मला, बट काय
काय पोरग बिरग दाखवतील का आमच्या गावात तुला?
<laughs> काय माहिती, I don't know, पण तर आले घालून असंच.
हम्म. हम्म.
चलता पण येत नाही.
बरं चालतंय चालतंय, चल चहा बी पिऊ घरी. चल.
चहा.
हो.
ठीक आहे ठीक आहे, लय दिवसामध्ये भेटले.
माझी बायको लय भारी चहा करते.
अच्छा.
तुला तिच्या हातात चहा पाहिजे तू.
चल.
दाजी, कॉंग्रॅच्युलेशन.
का रे?
पार्टी.
कशाची?
काय म्हणजे लग्न केलं. हा,
हो बघ, तुला अजून एक बहीण आणली मी.
पार्टी आता.
बघ, पहिली ते काय थोडी काळी सावळी होती, तिथे गुरी पण आणली आहे का?
ही माय खरी बहीण आहे.
कोणची?
ही.
ही बी तुझी खरीच बहीण आहे.
नाही.
ताई म्हणायचं, ताई म्हणायचं, ताई आहे का नाही अंकिता?
हम्म.
तुझा भाऊ आहे ह्यो.
अच्छा.
हा, मग पार्टी बिर्टी नाही, एके दिवशी आपण जंगी पार्टी करू मस्तपैकी, तिघ जण जायचं आहे का नाही? लांब जाऊ आपण, फिरू बिरू दिवसभर, पार्टी करू, खायला प्यायला चारतो तुला, आहे का नाही? जमल ना मग?
आता द्या ना.
जाऊ ना उद्या पार्टी घेईल आपण, करू ना पार्टी.
बरं, उद्या जाऊ तर बरं.
उद्या जाऊ. हा, जमते का नाही?
हो, जमतंय.
हा.
काय हे?
लग्न केले मी. <laughs>
काय डोकर बिकर पडलेत की काय?
काय झालं?
पहिली माझी बहीण असताना तो म्हणून केलं. हा.
हम्म.
कोण आहे हे?
बायको आहे ना माझी.
आणि कशाला लग्न केले तुम्ही म्हणजे?
असं.
कमून पण कमून कमून लग्न केलं.
हे खोटं आहे ना?
मी लग्न का केलं? तुला पार्टी भेटावं म्हणून, तुला पार्टी भेटावं म्हणून मी लग्न केलं.
म्हणून लग्न केलं.
तुमच्या पार्टी खाला खड्ड्यामध्ये. मी तुम्हाला काय म्हणते, हे खोटं आहे ना? खरं आहे.
खरं आहे, चल.
लग्न
स्वागत कर ना आमचं आतमध्ये येताना.
कुठे आहे? मस्करी करताय ना?
खरंय खरंय.
हे हारबीर काय नाही ना?
हे गप, कुठं हार? 100 रुपयाचा आहे.
खरं आहे.
हम्म. चल, घरात चल.
कुठे? घरात?
चल हो पुढे पडची.
काय आहे?
काय माहित ताई.
तुला सांगितलं नाही?
नाही ना. ए, जाऊ दे, लढू नका, ए ताई. ताई.
कसं व्हायचं असं?
ए ताई, लढू नका. ताई, लढू नका. ए ए ताई, लढू नका, जाऊ दे, लढू नका.
काय? फोन दे मला, दादाला फोन लावू दे बघ. हॅलो, कुठं दादा? अरे ह्यांनी दुसरं लग्न केलंय. हो ना.
ताई, जाऊ दे, ए ताई, लढू नका. ताई, लढू नका ना, लढू नका ताई,
मला पण नाही माहिती. हा, ये बरं तू.
लढू नका.
हो, धर.
आता तिला चांगलं पाडतो. आमच्या दाईसोबत लग्न करते होय, तिला चांगलं पाडतो आता. तिला चांगलं पाडतो आता ती. आणि आमच्या दाईसोबत लग्न केलं, माझी बहीण हाताने लग्न केलं तिने. तिला चांगलं तर पाडतो आता. तिला येऊ द्या नाही तर ती गेली पाणी आणायला. अरे वर झालं बाबा, ती गेली तधी ती तधी नाही, आतापर्यंत पाणी घेऊन यायला पाहिजे तिने. आली बाबा, आली.
अरे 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 भैया, काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं?
लय लागले.
आणि ही रस्सी कोणी बांधली असं येड्यासारखं? अडकला का पाय तुझं? कस काय पडला तू? उठ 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 उठ. कोणी अडकवली? कोणी बांधली ही रस्सी येड्यासारखं? कोणी बांधली ही? कोणत्या बावळटाने, नालायकाने, बिनाकलीच्या कांद्याने? हा, लागलं तर नाही तुला? चल चल चल, बस तिथे बस. लागलं नाही जास्त? कुठं लागलं? बस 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 घरात. लागलं नाही ना? वय वय, लय पाऊस यायला लागलाय.
अरे रोहित, अरे रडायला काय झालं का? बस ना, का कमून रडतो?
दाजी लग्न केलं दुसरं.
कोणी?
दाजीने.
दाजीने? सायले,
सर ताई.
काय झालं?
आलोच दादा.
काय झालं?
अरे ते ह्यांनी लग्न केलंय, मग काय माहिती बघ ना.
कधी केलं?
डायरेक्ट ते पोरगी घेऊन आलेत, मगच घेऊन आले तुला.
कधी केलं?
आजच केलंय.
आजच केलं?
हा.
कुठे आहेत ते? आहेत का घरात आहेत?
बाहेर गेले तरी घेऊन.
बाहेर गेले तर? हॅलो दाजी, हा, या ना इकडे घरी. घरी आलोय मी. बर बर, या. यायला आले ते आता, फोन केला त्यांना, येतो म्हणले त्यांना.
चल आतमध्ये बसतो पण.
हे चल रे, उठ रोहित दारातून. दाजी काय मिळेल?
कुठं काय?
ही काय रोहितने सांगितलं, हिने बी सांगितलं, काय तुम्ही दुसरं लग्न केलंय म्हणले काय?
काय सांगितलं रोहित तू?
लग्न केलं मग.
कुणी? मी लग्न केलं? मी का लग्न केलं हे नाही सांगितलं.
अहो ऐक ऐक ऐक, ए
का लग्न म्हणजे?
हा हा
ऐक एक मिनिट. मला काय झालं, हिचा फोन आला, ही रडत होती फोनवर, ही म्हणली अर्जंट इकडे आहे म्हणली.
हम्म हम्म
मग मी आलो इथं तर विचारलं, रोहित इथं बसलेला होता, म्हणलं काय झालं, तर ते म्हणला लग्न केलंय म्हणलं दाजीने.
हम्म.
मला फोन केला तेव्हा असं कमून केलं
नाही पण लग्नाचं कारण विचारायचं दोघांना, बहीण भावाला विचारायचं. आता तुम्ही तिघ बहीण भाऊ येत आणि मामा नाही घाले.
काय कारण आहे? आम्ही काय केलं तुम्हाला?
मला वाटलं मामा येणं अपेक्षित होतं मला.
नाही, ते नाही आले.
हा.
मला फोन आला म्हणून मी चालू मग आता गाई गडबडीत म्हणलं बघावं काय प्रकार, आता हे रडायलाच लागली फोनवर, म्हणलं काय प्रकार आहे बघावं म्हणलं येऊन.
हम्म हम्म.
पण कमून असं कमून केलं दाजी तुम्ही? होय का?
विचार त्यांना.
आता हे
आता तुम्ही राहताय घरात, मी काय विचारू आता?
मधीच वाटण्या करायला लागले आमच्या घराच्या, परत त्याच्यानंतर आमच्या वावराच्या, प्रत्येक गोष्टीच्या वाटण्या करायला लागले. ह्यो काय वाटण्या करायला, ह्यो काय बावकीसारखाच करायला लागला माझ्यासोबत. ह्यो कशाला पाठवला एवढे दिवस झालं? मी मामाला फोन करून सांगितलं, मामा त्याला घेऊन जा वापस.
आणि रोहित, तुझं वाटण्या मागायचं, तुझा काय संबंध आहे वाटण्या मागायचा?
सॉरी दाजी.
अरे पण तू त्यांना त्यांना वाटणे नाही मागू शकत.
सॉरी दाजी.
तू एकटा आलाच्या आला इथं, ते तुला इकडं सुधारायला पाठवला, म्हणलं दाजीकडे राहशील बाबा, बहिणीकडे राहशील म्हणून, आणि तू इथं येऊन असले कुठं करीत बसलोय. वाटण्या ह्यांना मागवतो आणि त्यांना मागवतो, वाटण्या तुझं मागायचं काय गरज आहे त्यांना? हा,
मग मी काय म्हणलं की बाबा आता हिथं दोन वाटण्या व्हायला पेक्षा त्याची माझी होण्यापेक्षा मग काय समजा बायको केली तर मग त्याला जायची ती हिला तरी राहील ना. करून केलं लग्न आहे का नाही रामचं?
आणि तू बी कशाला एवढे दिवस त्याला इथं ठेवून दिलं? द्यायचं असतो हाकलून लगेच. हा, त्याला अगं त्याला आणलाय कशासाठी आपण इथं?
कसं हाकलून द्यायचं म्हणजे?
सुधारायसाठी आणला ना. त्याला द्यायचं नाही सुधारलं, द्यायचं हाकलून.
आता सुधारलाय ना, घरात मावा नाही त्यो लय सुधारलाय, पण बुद्धीने सुधारायला पाहिजे थोडाफार.
हा?
हम्म
म्हणजे रोहित असं करत होता म्हणून दाजीने असं केलं. आलं का तू डोक्यात?
तिला बी तेच पाहिजे. तिला 100 बारा सांगितले, ऐकलं का तू? नाही ऐकलं.
मला माहित होतं तुम्ही आज करणार म्हणून.
माणूस काही करू शकतो टेन्शन मध्ये आल्यावर. हम्म राहून द्या, राहून द्या, असं तसं माझा भाव काही नाही.
बरं रोहित, तू आता काय करू रोहित, तू आता पिशी उचल, तू आता चलच बघ आपल्या गावाकडे. तुला काय करायचं रे एवढ्या दिवस इथं राहिलंच राहिलं आणि वाटण्या मागवतो आणि हे मागवतो. चल लवकर ते पिशी.
त्याला नेऊन काय करायला जातात?
मग त्याला इथं ठेवून काय करायचं?
मग ती ही पोरगी घरात आहे ना पण.
मग त्याला इथं ठेवून काय करायचं नेमकं?
मग मला पण यायचं. मग आता ही पोरगी इकडे गेली तर ही काय आलीच नंतर मी काय करायचं?
बरं जा, आम्ही दोघं जण राहतो.
आणि तू काय करते येऊन तिकडे?
मी कसं का जाईल?
तू तिकडे येऊन काय करते? तू तू इथंच राहणार, तू कशाला येते तिकडे?
मग मी तर जाणार, पण ह्या पोरीला बाहेर काढायचं ना. आता ह्याने लग्न केलं ना, मी काय करू मग?
नाही नाही नाही, ती नाही आता बाहेर जाणार.
अरे बाबा, मग आता तुला त्या टायमालाच कमवून केलंय, काय केलंय तू विचारलं नाही का तू त्या टायमाला? दाजी विचारायचं काम आहे ना तुझं, कमवून केलंय काय केलंय. तू आता त्यांचं ऐकतच नाही का? आता त्यांनी माग मला फोन आला तेव्हा मी कितीदा सांगितलं तिला की रोहितला आता लाव, त्याला पाठव बाबा, तू ऐकतच नाही. बरं आता तू जर समजा समजूनच घेत नाही, काही गोष्टी करतच नाही समजा, हा आता नवरा बायको मध्ये कसं प्रेम असतं बाबा, हा तू बी थोडं दाजी समजून घेतलं पाहिजे. आता तू जर दाजी समजून घेतलं, दाजी तुला समजून घेणारच येत ना. आता दाजीचा मागं मला फोन आलता की मी तिला 3-4 वेळेस सांगितलं बाबा रोहितला पाठवून दे, आता पाठवून दे. तूच काय म्हणायची, नाही ते माझा भाऊ आहे ते म्हणायचं. बरं भाऊ जरी असला ठीक आहे, भाऊ असला तेव्हा अडचण नाही काही, पण आयुष्यभर नाही ते तुझ्या दारात राहू शकत ना. शेवटी त्याला बी त्याचं बघावंच लागणार आहे ना, तसं दाजींना पण बघावंच लागणार आहे ना. आता तू ऐकल्या नाही काही गोष्टी म्हणून दाजीला हे कदाचित पाऊल उचलू लागलं असतं नाही. तू जर ऐकलं असतं दाजीने असं केलं असतं का? हा नसतं केलं असतं. पण तू बी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे का? सगळ्याच गोष्टीला हे करून उपयोग नसतो ना. हा
बरं चला चहा बी करू या.
चहा नको आता, जातो आता आम्ही, जातो ना आता.
हम्म नाही 5-10 मिनिटं लागते, किती वेळ लागते?
बरं चला, चल लवकर आता, चल ना, झालंय ना आता, चल ना.
चला चला. आणि ही काय बरं जाऊन द्या येणार, या इकडे तुम्ही.
हे उगं नाटक केलं तर त्या बायको बिको नाही. वाटलं तर हा गळ्यात बघा मंगळसूत्र नाही, काही नाही.
असं आहे होय.
ती मैत्रीण आहे माझी.
मला तर लय तातडीने फोन आलता बाबा.
हा, ती नाटक.
काय?
चहा कर चहा.
नाही ऐकलंय मी दादा, एक मिनिट.
काय काय?
काय काय म्हणले तुम्ही आता?
काय ऐकले तू आता?
चहा कर ना तू.
नाही, करते मी.
ते म्हणले चहा ते पिऊन जावा, म्हणले आता आलाय तुम्ही.
नाही, तुम्ही काहीतरी बोलले.
हम्म.
कोणी?
नाही.
बायको. खरं खरं सांगा.
हा.
खरं खरं.
तू कर चहा. चहा करतो. हम्म.
बरं चल, तू चहा कर, चल.
तू चहा कर, आमचं ठरलंय, मी आम्ही बोलतो, तुला काय करायचंय.
चहा कर, पळ. पळ.
मैत्रीण आहे ती माझी. ती मंगळसूत्र नाही, काही नाही, काही नाही.
हा.
ती चालली होती त्यांच्या पाहुण्याची, तर मग थोड्या वेळापुरती आलती, चहा प्यायला चालली होती.
हम्म. हम्म.
पण परत तिच्याकडे हार होते. मी म्हणलं चल फक्त हार गळ्यात टाकू आणि जाऊ आपण, मजा करू ह्यांची, म्हणून आलतो तसंच.
हम्म.
ठीक आहे ना मैत्रिणी माझी. चला सगळे चहा पिऊ.
चला चला.
चला बरं. चालेल, कर का लवकर चहा.